गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तो उद्याच आम्ही trip ला जाणार आहेत, म्हणजे रविवारी रविवारी आम्ही trip ला जाणार आहेत. अरे आज मला bag packing करायची आहे, मला वॅक्सिंग सगळं काही पार्लरला जाऊन करायचं आहे. म्हणजे आज पार्लरला पण जायचं आहे आणि मार्केटमध्ये पण जायचं आहे, कारण अनुचं पण मला असं वाटतं बीचला थोडीशी वेगळी चप्पल म्हणजे त्याच्यासाठी पाहिजे, त्यामुळे आता चप्पल आणायची आहे. आणि तिचा ड्रेस आलाच नाहीये मेन म्हणजे. मी सगळी साई शॉपिंग दाखवली तुम्हाला, पण अनुचे ड्रेस यांच्यासाठी जे बीचचा टी शर्ट वगैरे मागवलं होतं तर ते पण आलं नाहीये. माझं सगळं आलं, भैयाचं पण आलं, त्यांचं दोघांचं आलं नाही. त्यामुळे आता त्यांच्या दोघांसाठी काय भेटते का नाही ते मला मार्केटला जाऊन पाहावं लागेल. आता पार्लरला जाते, पार्लरचं थोडंफार दाखवते आणि bag packing करूया पहिले आपण. सकाळचा स्वयंपाक वगैरे सगळं आवरलं आहे, त्याच्यानंतर व्हिडिओला सुरुवात करते. थो छोटासाच व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा. प्लीज लाईक करा यार, तुम्ही लाईक करत नाही त्यामुळे प्लीज लाईक करा. चला मग आता सुरुवात करूया.
तर माझा आहे ना खूप दिवसाचा आहे ना सँडल पोटमाळ्यावर आहे, आता मला त्याला शोधायचा आहे आणि मला तोच घालायचा आहे. तर तुमच्या खूप साऱ्या कमेंट येतील की कुठे चाललाय कुठे चाललाय. तर आम्ही ना बीचवर चाललो आहेत. आमच्यापासून आहे ना पन्नास किलोमीटर बीचवर आहे दापोली म्हणून. ॲक्च्युली ना अलिबाग वगैरे आमच्या खूप जवळ आहेत, पण सगळ्यात जवळ बीच दापोली आहे, त्यामुळे तिथे जातोय. आणि तिथे जवळच मराठवाडा मराठा दरबार का काहीतरी खूप मोठं वॉटर पार्क आहे, तर तिथे पण आम्ही थांबणार आहोत. त्यामुळे दोन स्पॉट करणार आहोत आम्ही. आम्ही आता कोकणातच राहतो, तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे आमच्या पासून खूप जवळजवळ असे बीच आहेत. आणि इतक्या जवळ म्हणजे आम्ही ना तिकडे लांब होतो, पुण्याला होतो तेव्हा तिकडून येत होतो शिरूरवरून बीचला खास खास फिरायसाठी. आणि ते जवळ असून आम्ही आता पहिल्यांदा चाललो आहोत दोन वर्षात. तर आहे ना हा सुंदर खूप छान आहे, फक्त ना ठेवून ठेवून मला वाटतं तुटायला लागलाय तो, त्यामुळे आता मी त्याला यूज करणार आहे. ॲक्च्युली हिल्स आहे त्यामुळे ना बीचवर कम्फर्टेबल नाही वाटणार, पण ठीक आहे चला फोटो वगैरे चांगले येतील. तर आता सँडलचं तर काम झालं, आता कपडे वगैरे सगळे ऑनलाईनच मागवले आहेत, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये तर पाहिलंच असेल सगळं. तर आहे ना आता हेअर ॲक्सेसरीज म्हणजे अनुचा पहिला तर हा गॉगल घेतला, आमच्यासाठी पण गॉगल घेणार आहे. तर पावडर वगैरे जे काही लागेल आपल्याला बीचवर झाल्याच्या नंतर तर त्यासाठी लिपस्टिक वगैरे घेणार आहे. तर अनुचा फ्रेंड आलं होतं, मग काय दोघांची पण मस्ती चालू होती, मला अजिबात शूट करून देत नव्हते, तरी पण मी थोडं थोडं घेतलं बरं का तुमच्यासाठी. त्यामुळे व्हिडिओला प्लीज एक लाईक करा. तर माझं आता आहे ना हे सगळे ह्याच्यात माझे ना गळ्यातलं वगैरे काय काय माझं सगळं ज्वेलरीचा बॉक्स आहे हा, बाकी सगळं हेअर ॲक्सेसरीज वगैरे बाकीचं सगळं त्यातच आहे. मला आता काही नटापटा नाही करायचा, फक्त मला इयरिंग्स पाहिजे वेगवेगळे, तर माझ्याकडे खूप सारे इयरिंग्स आहेत. आता ते माझं कलेक्शन मला वाटतं आपल्या चॅनलवर आहे, इयरिंगचं कलेक्शन, ज्वेलरीचं कलेक्शन, सगळं कलेक्शन आपल्या चॅनलवर आहे, नक्की चेक करा. तर तेच मग आता मग दोन तीन इयरिंग्स काढले, पण मला वाटतं एकदम सिम्पल, मला टॉप्सच खूप आवडतात हे मोठे घालू घालायच्या ऐवजी. पण आता बघू कोणतं चांगलं वाटतंय, जेव्हा मी ड्रेस वेअर करेन त्याच्यानंतरच बघेल कोणतं चांगलं वाटेल, मग तेच ठेवेन, किंवा मग सिम्पल टॉप्स मला आवडतात. तर हे पाहिल्याच्या नंतर अनु येणार नाही असं कधी होणारच नाही, तिला लिपस्टिक वगैरे खूप जास्त आवडतं.
तर ती पण आली, मला हे पाहिजे, थांब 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 थांब, तू मला हे दे ते दे हे दे ते दे. आणि तिचा फ्रेंड तर काय खेळत होती, त्याला अजिबात इंटरेस्ट नाही आहे, पण हिला अजिब खूपच जास्त इंटरेस्ट, खेळता खेळता तिकडून इकडं आली. तर हे चार पाच जोड आहे ना मी आता बाहेर काढून ठेवले आहेत, यातलं बघू दे एखादा कोणता तरी मग विअर करेल मी. बाकी लिपस्टिक वगैरे सगळं काढून ठेवलं आहे, सगळं आता ह्या पर्समध्ये भरणार आहे. आता माझ्याकडे एवढं सगळं पर्स आहे, तर मग त्यातली मी नवीवाली पर्स नेणार आहे, मग भारी वाटेल.
मी
पण पर्सचा काही उपयोग उगाच ती सांभाळत बसण्यापेक्षा मला वाटते ती गाडीतच ठेवा, पण जे आपलं मेकअप सामान वगैरे आहे ना ते फक्त त्यात टाकते. तर ते दोघं पण बघत होते नक्की काय करते काय करते, त्यामुळे मला हसायला आलं. तर आता इथं बॅग फायनली पॅक करत आहे मी, आता सगळ्यांची मीच करणार आहे, एकच फक्त सॅग आणि एक पर्स नेणार आहे, बाकी हॉटेल जेवण वगैरे काय तिकडंच असेल. तर सगळे सामान भटाभटा पडलं, कारण सामानच तेवढे मागवले आहे, ते सगळे खालचं दिसते ना, खालचं सगळं पार्सलनी भरलं आहे, मिशोवरचे पार्सल, कारण आता मकर संक्रांतीसाठी पण भरपूर सारं मागवलं आहे, बोर नान आहे, त्यामुळे सगळं तसेच आहे. आणि अनुचा फायनली ड्रेस अजिबातच आला नाही, त्यामुळे अनुचे वेगळे ड्रेस आहेत ते मी घेतले आहेत. आणि आता थोड्या वेळ मार्केटला जाऊ, त्यामुळे मग मार्केटला जे काही चांगलं भेटेल ते तर घेईलच. तर मिस्टरांसाठी पण मागवले होते, ते ते आलेच नाही, त्यांचे पॅन्ट्स वगैरे आल्या आणि भैयासाठी हा ड्रेस वगैरे मागवला आहे, माझ्यासाठी वन पीस वगैरे ते सगळं तुम्ही पाहिलंच. उद्याच्या व्लॉगमध्ये तर नक्कीच पाहताल की बीचवर आम्ही काय मस्ती करते किंवा कोणते ड्रेस वगैरे घातले आहेत ते. तर ना खूप कन्फ्युजन होतं की हे कशाचं आहे ते कशाचे, कारण सगळं बॉक्समध्ये मी जसं तसं भरून ठेवलं होतं. अनबॉक्स झाल्याच्या नंतर अनबॉक्सिंगचा व्हिडिओ I hope तुम्ही पाहिला असेल, सगळ्याचे लिंक त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत. आणि हा जो बॉक्स आहे ना याच्यामध्ये अनुच्या वेगवेगळे आधीचे कपडे आहेत, पण ते नको म्हणलं की म्हणजे बीचवर असं वेगळं काहीतरी घालायला चांगले वाटतं, किंवा मग वॉटर पार्कला पण वेगवेगळं. आता चार चार ड्रेस तर लागणारच आहे, कारण सकाळी एक जाताना बीचवर तो खराब होणार, मग बीचवरून परत वॉटर पार्कला जाताना वॉटर पार्कवर तो खराब होणार, आणि वॉटर पार्क तो घरी यायला म्हणजे तीन ड्रेस तरी लागले कंपल्सरी, त्यामुळे मग तीन ड्रेस असे म्हणजे चार घेतले आहेत. अनुच्या थोडं एक्स्ट्राचं नको का, कारण लहान मुलांचं म्हणजे कधी काय करतील सांगता येत नाही. अनुला तसा उलटीचा त्रास आहे थोडासा, पण मला वाटते घाट नाही जात आणि त्यामुळं काही त्रास वगैरे होणार नाही. तर हा एक वन पीस आहे ना, वन पीस नाही आहे, म्हणजे वन जंपसूट म्हणतात त्याला, जंपसूट आहे, तर तो अनुसाठी घेतला आहे. तर अनुचा अवतार वगैरे इग्नोर करा थोडासा, कारण मी त्याच्याकडे लक्षच नाही दिलेलं, सगळं माझ्याकडं लक्ष देते. आता फक्त मला आहे ना पार्लर जायचं आहे, वॅक्स वगैरे सगळं करून घ्यायचं आहे, आयब्रोज वगैरे खूप वाढले आहेत ते पण करायचं आहेत मला. आणि बॅकग्राऊंडला थोडासा आहे ना ठक ठक आवाज येत असेल तर आमच्या शेजारीच बांधकाम चालू आहे, नवीन बिल्डिंग बांधत आहे, त्यामुळे काय इग्नोर करा थोडासा आवाज, प्लीज सपोर्ट करा. तर आता आहे ना माझे क सगळे सगळ्यांचे कपडे भरले, आता माझा एक्सेलचा कोणता ड्रेस नाही ते कळत नव्हतं, तर वन पीसवर म्हणलं की जाऊस तर ही पॅन्ट घालावा, आणि त्याच्यानंतर मग तिकडे गेलं काही वन पीस पॅन्ट थोडी वरती घेतली की वन पीस आपला होऊन जातो, त्यामुळे ना ही पॅन्ट मी आता धुवून टाकते आणि मग उद्यापर्यंत होईन घालायला. मला हेअर वॉश पण करायचं आहे, आता हेअर वॉश करते, पार्लरला जाते आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटते. तर हे एक जॅकेट खूपच सुंदर आहे.
नंतर आहे ना नाश्त्यासाठी छान असं उपीट केलं होतं, कारण सगळ्यांना भूक लागली होती, चला म्हणलं उपीट करूया. आणि नंतर त्यांचे पण पार्सल रिसीव्ह झालं, टी शर्ट यांनी दोन तीन तीन मागवले होते छान असे, बरं झालं रिसीव्ह झाले. आता काय फक्त अनुच टेन्शन. आता मार्केटला जाते थोड्या वेळाने आणि अनुसाठी छान असे ड्रेस घेऊन येते. नंतर मला क्लीनअप करायचं होतं आणि फेस मास्क लावायचा होता, मग तेच आता करत आहे मी इथं. कशाला म्हणलं पार्लर एवढ्यासाठी पैसे वा-, फक्त वीस रुपयामध्ये आपण घरी करू शकतो. तुम्हाला याच्यावर डिटेलमध्ये व्हिडिओ तर आपल्या चॅनलवर आहे, नक्की एकदा चेक करा. आणि फेस मास्क तर अनु असं भारी काढत होती ना, म्हणजे तिला असं वेगळं काहीतरी वाटत होतं. छान असं एन्जॉय करत करत ती काढत होती. आणि अजिबात पेन होत नाही का काय नाही का काय नाही. मागचं लास्ट टाईम मी पहिल्यांदा यूज केला होता, म्हणजे माझ्या आयुष्यात पहिल्यांदा, आणि आता माझा सेकंड टाईम आहे. नंतर छान अशी नेल पेंट लावून घेतली अनुनी पण मी पण, आणि आलो होतो पार्लरला. पार्लरला जे काय करायचं होतं, वॅक्सिन, आयब्रोज वगैरे काय काय करायचं होतं ते सगळं करून घेतलं. नंतर आम्ही डिरेक्ट मार्केटला गेलो.
नंतर संध्याकाळी न आवरणार पण रोजच्या रोज करायला लागणार काम म्हणजे स्वयंपाक. स्वयंपाक करायला लागले आहे. सगळं काही trip चं आवरून झालं आहे. आता फक्त स्वयंपाक करायचा, उद्या सकाळी उठायचं आणि सकाळ सकाळी निघायचं. ती एक्साइटमेंट भरपूर आहे, त्यामुळे मग छान अशी आज भज्याची आमटी आणि भाकरी करायचा बेत ठरला. तर इकडे ना कांदा टोमॅटो मी छान असं आहे ना, जाळी आहे तर ते जाळीवरच ठेवलं आहे भाजायला, त्यामुळे छान असं भाजून होईल तिथे.
माझ्याकडे
मग तोपर्यंत इकडे भज्याचं पीठ मळून घेते मी. इकडं भज्यासाठी काय मी पहिल्यांदा कोथिंबीर छान असं चिरून घेतली आहे, कांदा छान असं चिरून घेतला आणि इथे आता बेसन पीठ ऍड करत आहे त्यामध्ये.
मी
इकडे ना कांदा पण छान असा आहे ना काळा करून घेतला आहे. तर इथे वाटणमध्ये हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर थोडीशी बारीक करून घेतली आहे. असंच वाटण मी करते नेहमी भज्यांसाठी. हे हिरवी मिरचीचीच भजी छान लागतात, लाल मिरचीची पण छान होतात, पण आम्हाला सगळ्यांना हिरवी मिरचीच लागतात. आता फक्त यामध्ये मीठ टाकायचं, थोडा खायचा सोडा शेवटी टाकायचा, जेव्हा आपण भजे करतो ना त्याच्या जस्ट आधी टाकायचा, हळद आणि थोडा ओवा टाकायचा. ओवाने ना खूपच छान असं म्हणजे ते जे दाताखाली येतं ना ते खूप छान लागतं ओव्याने, त्यामुळे ओवा पण नक्की टाका तुम्ही. किंवा माझ्याकडे ओव्याची पानं आहेत पण ते टाकायचं नेमकं विसरले मी, कारण गॅलरीमधून आणायचं तिकडे बाहेर जायचं ते कंटाळा येतो. ती त्याला जिथं असतं की बरं असतं. मी तर ॲक्च्युली खिडकीमध्ये ठेवलं होतं पण त्याला प्रॉपर असं ऊन भेटत नव्हतं, त्यामुळे मग गॅलरीमध्ये ठेवलं परत. तर तिथे छान असं आहे ना भज्याचं पीठ मी मळून घेतलं. थोडेच आमच्या पुरतेच फक्त करायचे आहेत, फक्त भाजी पुरते आणि थोडेसे दोन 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 तीन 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 खायला भेटले तरी बास.
आता
आमटीचं वाटण पहिल्यांदा मिक्सरला मी छान असं बारीक करून घेते. वाटणामध्ये फक्त कांदा, टोमॅटो, लसूण, खोबरं, लसूण आणि अद्रक फक्त त्यामध्ये टाकायचं, ते छान असं वाटून घ्यायचं.
मैदा
मैदा मी ना पहिल्यांदाच भिजून ठेवला होता, तर मैद्याचे छान असे मी पुऱ्या तर करून घेतल्या अनुसाठी, म्हटलं प्रवासात पण होतील आणि अशा पण पुऱ्या अनुला खायला खूपच जास्त आवडतात, पण तिने आजच सगळे खाऊन घेतले, प्रवासाला तर काही राहिलाच नाही. तर इथे छान अशा मी पुऱ्या आता तळून घेते. अनुला अशा मैद्याचे पुरे ना खूपच जास्त आवडतात, तिला मैद्याचे सगळे पदार्थ आवडतात. मी पण जास्त टाळते कारण मैदा चांगला नसतो शरीरासाठी आपल्या, पण कधीतरी देते अशा करून. तरी ते बघा अनुची एक्साइटमेंट की काय केले काय केले, इतकी पळत आली आणि लगेचच एक दोन पुऱ्या घेतल्या आणि सारखी मागत होती. मला वाटतं झोपूस तर ती पुऱ्या खात होती, इतक्या भारी झालत्या. मैद्यामध्ये ओवा आणि मीठ टाकलं होतं, छान असं मिठाच्या पुऱ्या पुऱ्या केल्या. तर इथे ना मी पहिल्यांदा पुऱ्या तळून घेतल्या आणि त्यानंतर इथे भज्यामध्ये मी सोडा टाकून छान हलवून इथे भजे पण आता मी छान असे करून घेते. म्हणजे तळायचं असलं की एकदाच दोन्ही पण मी करून घेते. काय काय तळायचं असतं ना, पापड कुरडई वगैरे सगळं म्हणजे तळायचं ज्या दिवशी असतं ना त्या दिवशी मी एक्स्ट्राचं तळून घेते, म्हणजे दोन तीन दिवस ते खाता येतं. तरी ते छान असे भजे मी आता करून घेते. आणि शूटिंग करायचं एवढं अवघड असतं ना की इकडं बघा आता भजे मी थोडंसं ना वरून म्हणलं की मला पण घ्यावं, त्यामुळे थोडंसं लांब ट्रायपॉड मी ठेवायला गेले.
तर तेवढ्यात माझे एक दोन भजे जळून गेले. मग काय वाटण पण मी काळं केलेलं आहे, काळ्या वाटणाची भाजी आणि भजे पण काळी म्हणल्याच्या नंतर भाजी पूर्ण काळी झाली माझी. पण ठीक आहे, चला आता शूटिंग पण करायचं, स्वयंपाक पण करायचा, एवढं सगळं करते तरी पण तुम्ही ना व्हिडिओला अजिबात लाईक करत नाही यार. तुम्ही इथपर्यंत पाहता तर प्लीज लाईक करा ना, मला भारी वाटतं वीस लाईक तीस लाईक आल्याच्या नंतर. मला अपेक्षा नाही की शंभर दोनशे पाचशे लाईक, पण थोडेसे एक दोन म्हणजे पाच सहा सात आठ दहा वीस लाईक असले ना तरी पण भारी वाटते. प्लीज लाईक करत जा, छान छान कमेंट करत जा, खूप मोटिवेशन भेटतं मला. तर ना उद्या आता छान असं आहे ना, उद्या नाही परवा दिवशी आता येईल trip चा व्लॉग.
दाप
दापोली बीच आमच्यापासून फक्त पन्नास किलोमीटर आहे, त्यामुळे तिथं जायचं आहे. आणि तिथे जवळच खूप सुंदर असं वॉटर पार्क आहे मराठा दरबार म्हणून. तर मराठा दरबारला पण आम्ही म्हणजे वॉटर पार्कला पण जाणार आहे, त्यामुळे ते सुंदर सुंदर व्लॉग तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. बघा छान असे मी आता नाही भजे पण करून घेतले, आमटी पण करून घेतली, मला काही शूट करायला हेच झालं नाही. नंतर अनुचं पोलकं जम्पर पाहिलं तर ते पण पार्सल आत्ताच रिसीव्ह झालं आणि अजून पण एक दोन पार्सल रिसीव्ह झाले मला संध्याकाळीच, म्हणजे इतक्या संध्याकाळी पण पार्सल रिसीव्ह होतात आमच्याकडे, खरंच म्हणजे जोक आहे हा. तर यामध्ये मकर संक्रांतीसाठी ज्वेलरी मागवली आहे मी. याचा व्हिडिओ तर तुम्ही डिटेलमध्ये पाहिलाच असेल, पण ह्या दिवशी ते ज्वेलरी ही रिसीव्ह झाली, पण एक व्हिडिओ काढायचा असतो कारण नक्की तेच आलं का बघण्यासाठी. तर मी शोरूम मागवले आहे, याच्या फुल डिटेल तुम्हाला मी आता पुढे शॉर्टकटमध्ये दाखवते. अशी सुंदर अशी ज्वेलरी रिसीव्ह झाली आहे मला. आणि त्यानंतर अजून पण दोन तीन पार्सल मला रिसीव्ह झाले. तर यामध्ये ना एक लॉंग सेट मागवला आहे, म्हणजे मोत्यांची ज्वेलरी घालतात ना मकर संक्रांतीच्या दिवशी, तर मला आहे ना हा लॉंग सेट आणि शॉर्ट सेट तर तुम्ही पाहिलाच, तर तो दोन्हीचा कॉम्बो म्हणजे वेगळा वेगळा मी ऑर्डर केला होता, पण मला असा दोन्ही मिळून घालायचा आहे, खूपच सुंदर वाटणार आहेत. त्यामुळे मकर संक्रांतीचे व्लॉग पण पाहायला अजिबात विसरू नका. तर सुंदर बघा किती सुंदर आहे ना, एक नंबर आहे. जर का लिंक पाहिजे असेल तर याच्या मग खाली पण कमेंट करा. नंतर अनुसाठी पण तो पोलकं जम्पर मागवला आहे बोरनांसाठी, ते पण तिने घातलं होतं, भारी दिसत आहे ते पण.
सगळं
काही मी शोरूम घेतलं आहे. तर इथे ना भाकरी आता मी करत आहे छान अशा, आणि भाजी पण इथे रेडी आहे, भाकरी पण रेडी आहे. तर आता छान असं मी आम्ही जेवण करून घेतो आणि संध्याकाळी निवांत झोपतो. आता तो आपण उद्या.
भेट.
प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मग उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.